भारतातील सर्वात गजबजलेल्या शहरातील सर्वात गजबजलेल्या उपनगरातील सर्वात गजबजलेला उड्डाणपूल. मात्र गजबज होण्याऐवजी गडबड झाली. घाटकोपर चेंबूरचा अमरमहल उड्डाणपूल गजबजला नाही, गडबडला. जो पूल 1995 साली बनला, 50 वर्ष टिकेल या वचनावर बनवला गेला, त्यातील पोलादी सांधे 20च वर्षात ठिसूळ झाले. एक अख्खं वर्ष वाहत्या रस्त्यात पुलाची डागडुजी लांबली. 365 दिवस रोजच्या रोज 60,000पेक्षा जास्त गाड्यांची सकाळ संध्याकाळ कोंडी. या सगळ्यांचं इंधन, वेळ, मुंबईकरांची उत्पादकता 2017-18 ह्या कालावधीत वाया गेलीच. पण करदात्यांना ही घोडचूक 65 कोटींना पडली. तर प्रश्न हा उरतो, या पुलाची रचना, आराखडा, बांधणी आणि योजना ही कोणाच्या कार्यकाळात पास झाली? सार्वजनिक सुविधा या समाजाची मंदिरच आहेत, आधुनिक समाजाचे बुरुजच आहेत. यांच्या बांधकामात कसूर करणारे घोटाळ्यांचे गवंडी जेव्हा पुतळ्यांच्या अपघातांचं राजकारण करतात तेव्हा त्यांच्या मूल्यांचा ठिसूळ पायाच उघडा पडतो.